होते.
15,000.
तुम्ही काय म्हणले होते मग?
देतो म्हणलो मी, नाही म्हणलो नाही त्यांना, देतो म्हणलो.
कोण कोण पैसे मागू राहिले तुम्हाला?
ग्रामसेवक ना हा उपसरपंच.
ग्रामसेवक म्हणजे आपला सुनील जाधव, असा उपसरपंच आपलं श्याम पवार.
हां. हां. हां.
किती पैसे मागितले तुम्हाला?
15,000.
अजून गावात कोणाला मागितले?
सुरेश भाऊ, त्यांना 5,000 दिले, 10,000 द्यायचे.
10,000 द्यायचे अजून.
हां.
तुम्ही किती दिले?
मी एक रुपया दिले नाही आज.
मग आता तुम्हाला मागणी केली त्यांनी 15,000, तुम्ही काय म्हटले?
हां, मागणी केली. मी म्हणलं देतो, माझं काम होते, माझे वरंट राहिले, बिल नाही होते, मी देतो तुम्हाला.
हां. हां. पहिले काहीच नाही मिळाले का तुम्हाला अजून?
नाही, पैसे नाही मिळेल नाही.
मग तरी ते 15,000 मागू राहिले तुम्हाला.
हां.
मग तुम्ही काही म्हटलेच नाही त्यांना आज देतो उद्या काही?
नाही.
नाही का?
देतो म्हणलं त्यांना पैसे तुम्हाला, पण माझं वॉरंट होते म्हणलं.
हां. आणि ते सुरेश भाऊला मागितले, त्यांनी दिले का?
त्याने 5,000 दिले.
5 दिले.
हां.
अजून ते किती मागू राहिले त्यांना?
अजून 10,000.
10,000 मागू राहिले.
हां.
मग त्याच्यावर तुम्ही काही कोणाला तक्रार काही केलीच नाही?
नाही, कोणालाच नाही केलं, परत पाटला फोन केला फोन.
हो का? त्यांनी काय सांगितलं?
आणि देतो म्हणे, ते म्हणे देतो मी.
हो का?
हां.
चालेल.